आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे. करंटे कपाळ ज्याचे नाम नाही वाचे.
भीतो.
प्रल्हादा कारणे स्तंभे अवतार केला. दान ते लेकरू, दान ते लेकरू, दान ते लेकरू. दान ते लेकरू, माता लागे दूर धरू. एकदा लेकरू मोठं झालं की मग आई त्याला पाना नाही पाजत. काय जाय भाकर खाय, जाय बिस्किट खाय, जाय मॅगी खाय, अजून काय राहिलं? चॉकोज काय, चॉकोज जा खा, पण त्याला पाना नाही. मग पाना कोणाला? हा. तुका म्हणे अंगापासून. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
धाकुट्याच्या मुखी घास घाली माता, वरे करी सत्ता शहानिया, ऐसे जाणपणे पडिले अंतर, वाढे तो तो थोर अंतराय, दोन्ही उभयता आपणची व्याली, आवडीची चाली भिन्न भिन्न. तुका म्हणे अंगापासून निराळे आणि निवडिले, अंगापासून निराळे निवडिले, आणि जे रडते होते ते स्तनी लाविले. नाही जाणपणा अडचणीचा येतो या भक्ती सुखात, या प्रेम सुखात. म्हणून जाणते लेकरू माता लागे दूर धरू, म्हणून बहु भीतो जाणपणा आड न येऊ नारायणा. आणि आला ना, आला जाणपणा, ज्ञान नाही आडवा आलं. मगाशी सुरुवातीलाच बोलू की ज्ञान नाही आडवा येत, तो जाणपणा आडवा येतो, जाणपणा आडवा येतो. कसा येतो सगळ्यांना प्रसंग माहिती आहे की भगवान म्हटले, गोपाळांनो, हो म्हणा, तुम्ही गोपाळ, मी तुमचा काम शोभत नाही, पण हो म्हणा. गोपाळांनो, हा, तेच म्हणायचं मला. हो. अशी दोऱ्या घेऊ नका म्हणजे सोबत. का रे देवा? वैष्णव शोधायला लागला, कोण जाते का ते बघू म्हणे, तिथे गेल्यावर शिदोऱ्या घेऊ. कोणीच गोपाळाने शिदोरी घेतली नाही. वनात गेले, खेळले. हो, जरी झाला संन्याशी माध्यानाशी ते दुपारी लागल्या भुका. हो, धुळे माती काही खेळोच नका, जवादी चंदन लावा बुका, चला आधी पोटी लागल्या भुका, झाल्यावरी बरवा टाकम टिका रे विठ्ठल. काय का कोरडे बोल चाटाव्या तुझ्या गोष्टी. गोपाळ म्हणते कान्होबा या रे करू काला, काय कोणाची शिदोरी ते पाहू द्या मला. त्याच्या चरण आहे बरं.
मागे पुढे नका पाहू.
हा, तुम्ही खरे उगेची बोला. हा, त्या पुढे चरण आहे ते, आता तिथं नाही आठवत मला, पण तिथं चरण आहे. काय चाटावे कोरडे बोल, अरे देवा आता बोल ना बस, भुका लागल्या पोटी. कान्होबा भूक लागली, भूक लागली, जेवणाचं काय, डबे नाही आणले का? झालं म्हणून तुझं मी पुढाऱ्यासारखं झालं. आज कुठं आहे तूच मला सगळं जेवण नको, डबे घेऊ नका म्हणून. आता आमची खायची व्यवस्था करा, आम्हाला बाकी माहित नाही. तुमची खायची व्यवस्था करायची. दूर दिसला देवाला आणि देवाला व्याप्ती लक्षात आली. यत्र यत्र धुमाः तत्र तत्र वह्निः. जिथे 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 धूर आहे तिथे तिथे अग्नी आहे. त्या व्याप्तीला अजून एक व्याप्ती. यत्र यत्र धुमाः म्हणजे जिथे जिथं धूर आहे तिथं तिथं अग्नी आहे, आणि जिथं जिथं अग्नी आहे तिथे तिथं माणसं आहेतच. आणि काडी लावायचं ज्ञान फक्त माणसं. कोणताच प्राणी काडी लावित नाही माणूस सोडला तर. खरे खरे बाबा मला ज्या अर्थी धूर आहे त्या अर्थी अग्नी, अग्नी आहे तिथं माणसं आहे, माणसं आहे तिथं खायला काहीतरी आहे. कथा सगळ्यांना माहिती, विस्तार नको. गेले गोपाळ, ते ब्राह्मण त्यांचा यज्ञ चालू होता. काका काका भूक लागली. काही नाही का? बर, ते काका तसेच म्हणले पाहिजे. काय नाही बोले. अरे अजून पूर्णाहुती व्हायची, वैश्वदेव व्हायचा, अमक अमक व्हायचे, नैवेद्य व्हायचा, अरे भूक लागली. कृष्ण कोण कृष्ण गोपाळा भगवंता, एवढं एवढं पात्र आहे, त्याच्यात एवढा एवढाच भात आहे, पुढे छोटासा अग्निकुंड आहे, त्याच्या स्वाहा स्वाहा म्हणतात, आणि त्यांच्याजवळच एवढा भात आहे, तेवढा भात पेंदा एका घासात खातो. काय आपल्याला पुरणार आहे म्हणजे कृष्णा? नाही दिलं म्हणे, ते सुद्धा दिलं नाही म्हणे. पण तुम्ही कोणत्या दाराने ते चुकलं. ज्याला पोटभर खायचे त्याने ह्या दाराने यायचं नाही, त्याने त्या दाराने यायचं. आता हे दार बंद झालं, आता ते दार चालू झालेले आहे. हे दार बंद आहे ना आता, आता ते दार चालू झालेले आहे. खरं तेच दार आहे, ते दारात जायचं असतं ते बरोबर. कारण काय, दुसऱ्याच्या तोंडावरची भूक वाचायला बाईचीच नजर पाहिजे. पुढच्याला भूक लागली हे वाचण्याकरता कोणाची नजर पाहिजे? स्त्रीचीच नजर पाहिजे, फक्त ती शिकलेली नसली पाहिजे. गेले गोपाळ. आणि ह्या गोपिका ज्या होत्या ना ब्राह्मण बाबू, रोज गोकुळातून जेव्हा गवळणी दही दूध घेऊन यायच्या तेव्हा त्या सांगायच्या, आज कृष्णानं असं केलं, आज कृष्णानं तसं केलं, आज कृष्ण असा रांगत आला होता, आज कृष्णानं अशी ब्रह्मांड घाटावर जाऊन माती खाल्ली, आज यशोदेनं कृष्णाला उखडाला बांधलं, आज कृष्णाला सुख्या मालाला असं असं सुख दिलं, हे सगळं ते ऐकायच्या. आणि मग श्रुत्वा गुणान भुवन सुंदर श्रमतांते, त्या भगवंताच्या कथा ऐकून ऐकून त्यांच्या हृदयात प्रेम प्रकट झालं होतं. कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे हृदय प्रगटे राम रूपा. त्यांना लालसा निर्माण झाली होती, जो कृष्ण एवढ्या गोकुळातल्या स्त्रियांना आनंद देतो तो आम्हाला देईल का? आणि अचानक गोपाळ आला, काकू भूक लागली, भूक लागली, खायला काय आहे का? कोण रे तुम्ही? आम्ही कृष्णाचे सवंगडे. हा, कृष्णाचे सवंगडे. कृष्ण कुठे आहे? म्हणजे वनात आला. आलाय. त्यांनी एक विचार केला नाही, दुसरा विचार केला नाही, सगळा स्वयंपाक टोपल्यामध्ये भरला आणि अन्न ऋषी पत्न्या घेऊन गेल्या, निघाल्या. मग त्यात एकीला अडवलं होतं, नवऱ्यानं बांधलं, तिनं स्थूल देह टाकला, सूक्ष्म देहानं गेली, सगळ्यांना माहिती गेली. आणि गेल्यानंतर भगवंताला जीव घातलं. भगवान म्हणले आता तुम्ही आपापल्या घरी जा, आपापल्या घरी जा. त्यामुळे कृष्ण आता नवरा आम्हाला घरी गेला असं वाटत नाही, तो आमचा द्वेष करील, एक तर घरात घेणार नाही, घेतलं तरी सन्मानानं वागवणार नाही.
तू कर ना आमचा स्वीकार. भगवंताने केला नाही स्वीकार. आता याच्या उलट भौमासुराच्या कैदेतल्या 16,100 स्त्रिया, त्यांनी सुद्धा हीच अडचण व्यक्त केली. एक तर देवा आम्हाला समाज स्वीकारणार नाही, कारण आम्ही भौमासुराच्या कैदेत आहोत, आणि स्वीकारलं तरी आम्हाला सन्मान मिळणार नाही. म्हणून लोकांचा अपमान सहन करण्यापेक्षा देवा तुझ्या दासी झालेलं काय वाईट. तिथं देवाने सगळ्या घेतल्या आणि ब्राह्मणाच्या सगळ्या पाठवल्या. असं का? स्वामी फार गोड बोलतात या प्रसंगात, कारण ह्या ब्राह्मण स्त्रिया आहेत आणि त्या क्षत्रिय स्त्रिया आहेत. म्हणून ब्राह्मण स्त्रीने जर धर्म बुडवला तर सगळा धर्म लवकर पतनाला जात असतो. म्हणून धर्माच्या रक्षणाचं काम जसं ब्राह्मणाचं आहे तसं ब्राह्मण स्त्रीचं पण आहे. नाही, तुम्ही एकतर त्या कुमारी काय, या गृहस्थी आहेत एक प्रकार, त्या ब्राह्मण आहेत, त्या क्षत्रिय कन्या आहेत. नाही नाही, तुम्ही घरी जा, पण तुमचे पती काळजी करू नका. हो, मी तिथं व्हायरस आला होता पण अँटी व्हायरस घातलाय, काळजी नका करू. तुमच्याविषयीची द्वेषबुद्धी त्यांची संपून जाणार आहे. आणि गेल्यानंतर जेव्हा त्यांनी पाहिलं, हो वेद पुरुष नारायण, हो ज्या वेद योगियाचे वेद पुरुष नारायण जे त्या अग्निदेवताला नारायण म्हणून आहुत्या टाकत होते, आणि मग त्यांचा खेद अंतःकरणात निर्माण झाला. हो, त्यांना खेद निर्माण झाला. अरे अरे अरे, आम्ही काय करून बसलो, आम्ही वेद भोगत बसलो आणि वेदाचं जे ज्ञान आमच्या स्त्रियांचं उपनयन झालं नाही, त्यांनी वेद अध्ययन केलं नाही, वेद अध्यापन केलं नाही, तरी सुद्धा आम्ही ज्या यज्ञाकरता ज्या यज्ञ पुरुषाची वाट पाहत होतो त्या यज्ञ पुरुषाला, यज्ञ भोक्त्याला त्यांनी खाऊ घालून आल्या. काय आमच्या बायकाचं भाग्य, आम्ही नडलो, आम्ही आडलो, आम्हाला हे भक्ती सुख मिळालं नाही. काय हा कर्म अभिमान, हा ज्ञान अभिमान आम्हाला आडवा आला. जाण पण आड येत, जाण पण. असे भरपूर आपल्याला प्रसंग सांगता येतील की जाण पण काय झालं तिथे आडवा आलं. तीर्थावळीमध्ये सुद्धा असंच प्रमाण, हो, तीर्थावळीत असंच प्रमाण. जेव्हा नामदेवराया करता हो देवानं प्रायश्चित्त घेतलं, हो कर्म अभिमाने
धर्माभिमानी
नाडिले ब्राह्मण कलियुगी. कर्माचा अभिमान, पुढे कर्म धर्माचा अभिमान, या अभिमानाने ते नडले, त्यांना मिळालं नाही ते भक्ती सुख, त्यांना मिळालं नाही. काय आडवा आला? जाणपणा आडवा आला. देवा मला भीती वाटते, बहु भीतो, भीती वाटते, जाणपणा. हो, परत मी आवृत्ती करतोय, ज्ञानाला भीत नाही, जाण जाण. माझ्या भक्तीच्या सुखात अडचण जाण नाहीये, जाणपणा आहे. कारण काय, तुकाराम महाराजाला जसं आता भक्ती सुखामध्ये अद्वैताची भीती, जाणपणाची भीती आहे, तशी तुकाराम महाराजाला साधन काळामध्ये द्वैताची सुद्धा भीती आहे. प्रमाणे महाराजाचं हो, क्षण क्षण सांभाळितो तुझे येईल म्हणून, तुझे येईल म्हणून, तुझे येईल म्हणून.
द्वैताची भीती. आता कोणती भीती आहे? हो, या जाणपणाची भीती. आड न येऊ नारायणा, घेईन प्रेम पाना, भक्ती प्रेम भक्ती सुख निवाडे. जे भक्ती सुखाचा निवाडा वेदान शास्त्रानं सगळ्यांनी केला. तुका म्हणे मुकुट मणी हरी भक्ती आणि विश्रांती आरतिया. हा निवाडा कोणी केला? वैष्णवांची कीर्ती गायले पुराणी, साई 18 जणी चहुवेदी. ऐसे कोणी दावा ग्रंथाचे वाचक, कर्मठ, धार्मिक, पुण्यशील, आदिनाथ शंकर, नारद मुनीश्वर, शुकाय साथोर आणि नाही. तुका म्हणे मुकुट मणी हरिभक्ती. सगळ्यांनी निवाडा करून सांगितला की भक्ती सुख आहे आणि त्या निवाड्याचं जे भक्ती सुख आहे ते भक्ती सुख आम्हाला पाहिजे. महाराज, असं काय भक्ती सुखामध्ये रमून बसले हो तुम्ही? बाकी सुख नाहीत का? <laughs> असतील देवा, पण न तेषु रमते बुधा, बुधा तेषु न रमते. केषु यो हि संस्पर्शजा भोगा. हे संस्पर्शादी जे भोग आहे त्यात रमत नाही. या विषयाची सुखे झकवती कवन, जया आपण पे नाही दिठे, जया स्वसुखाचे सदा खराटे, तयाची विषय गोमटे आवडती. हो, विषय.
यासी तुळे ऐसे नाही, यासी तुळे ऐसे नाही.
आस करती ब्रह्मादिक, आस करती ब्रह्मादिक, आस करती ब्रह्मादिक, आस करती ब्रह्मादिक. तेची योगी ध्यानारे, सांगाती आमचा काना रे. योगी ध्यानारे, सांगाती आमचा काना रे. योगी ध्यानारे, सांगाती आमचा काना रे.
म्हणे आम्ही नोने आवडा. म्हणे आम्ही नोने आवडा. म्हणे आम्ही नोने आवडा.
केले अपराध ते मागोया गोपाओ. केले अपराध ते मागोया गोपाओ. अपराध ते मागोया गोपाओ. केले अपराध ते मागोया गोपाओ.
ऐसा गवळणीचा अनुवाद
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 ऐसा गवळणीचा अनुवाद.